किसान क्राफ्ट महाराष्ट्र यांच्या वतीने कर्जत येथे शेतकऱ्यांसाठी ड्राय डायरेक्ट पेरणी भात तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. I S O प्रमाणित उत्पादक, घाऊक आयातदार आणि उच्च दराच्या कृषी उपकरणांचे वितरक असलेल्या किसान क्राफ्ट संस्थेने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कोरड्या थेट पेरणीवरील भाताच्या तंत्रज्ञानाचे हे प्रदर्शन केले. किसान क्राफ्ट ही एक I S O प्रमाणित उत्पादक कंपनी असून ती उच्च गुणवत्तेच्या कृषी उपकरणांच्या निर्मिती व वितरणावर लक्ष केंद्रित करते. अल्पभूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न, पीक उत्पादन आणि लागवडीचे क्षेत्र वाढविण्यासाठी ती कार्यरत आहे. अल्पावधीतच किसान क्राफ्ट देशातील सर्वात प्रतिष्ठित आणि विश्वासार्ह कंपनींपैकी एक बनली आहे. सध्या या कंपनीचे संपूर्ण भारतात वितरण नेटवर्क असून पाच हजारहून अधिक डीलर्स, एक उत्पादन युनिट आणि चौदा प्रादेशिक कार्यालये आहेत. कर्जत तालुक्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी किसान क्राफ्टतर्फे शेती प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर शेतीनिष्ठ शेतकरी विनय वेखंडे यांच्या शेतावर घेण्यात आले. यावेळी किसान क्राफ्टचे सौरभ पाटील, स्मित कदम, बसवराव यादव यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला शेतकरी विनय वेखंडे, जगदीश पाटील, परम पाटील, चंद्रकांत जाधव, भगवान चव्हाण, कृष्णा चव्हाण, विजय मांडवले, बळीराम मांडवले, अनिल देशमुख, भरत जाधव आदी उपस्थित होते. कोरड्या थेट बियाणे पेरणीच्या भाताचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे तंत्रज्ञान पारंपरिक लागवडीपेक्षा पन्नास टक्के कमी पाणी वापरते. तसेच खतांचा, कीटकनाशकांचा, मजुरी खर्चाचा आणि हरितगृह वायू उत्सर्जनाचाही मोठ्या प्रमाणावर बचाव होतो. सामान्यतः एक किलो पारंपरिक भात उत्पादनासाठी सुमारे पाच हजार लिटर पाणी लागते, तर कोरड्या थेट पेरणीतील भातासाठी केवळ दोन ते दोन हजार पाचशे लिटर पाणी पुरेसे असते. त्यामुळे कमी पर्जन्यमान असलेल्या भागातही हे पीक सहज घेता येते. त्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या तंत्रज्ञानामुळे शेतात खड्डे टाकण्याची गरज नसते, पिकांची फेरपालट शक्य होते आणि जमिनीच्या सुपीकतेनुसार अधिक उत्पादन मिळते. भात लागवड आणि उत्पादन हे भारताच्या अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा घटक आहे. मात्र पाणी टंचाई आणि ज्ञानाचा अभाव यामुळे उत्पादनावर परिणाम होतो. त्याचा परिणाम देशाच्या अर्थविकासावरही होतो. या समस्यांवर मात करण्यासाठी किसान क्राफ्टने कोरड्या थेट बियाण्यांच्या भाताची नवीन जात विकसित केली आहे, जी समान उत्पादनासह पन्नास टक्के कमी पाणी वापरते. या पद्धतीमुळे केवळ पाण्याची बचतच होत नाही, तर पर्यावरणालाही मोठ्या प्रमाणात फायदा होतो. लोमिकल भारताच्या भागीदारीत कंपनी उत्तर प्रदेशात जी एस आर लागवडीला प्रोत्साहन देत आहे. हे तंत्रज्ञान पर्यावरणपूरक असून शेतीतील टिकाव वाढविण्यास उपयुक्त ठरणार आहे.
माझं नाव सौरभ पाटील. मी किसान क्राफ्टमध्ये किसान क्राफ्ट में मैं सेल्स और प्रोडक्ट डेवलपमेंट का देखता हूँ। और ये जो कर्जत में प्लेस में हमने मल्टी लोकेशन ट्रायल्स लिया था, नंबर उसका वैरायटी का नंबर जो है one zero zero one and one zero zero nine. और ये जो मेथड हमने यहाँ पे ट्राई किया था वो डी एस आर मेथड है। और ये डी एस आर मेथड बोले तो ये डायरेक्ट सोइंग का इसमें रहता है। इसमें कुछ आपको नर्सरी नर्सरी बनाने का और ट्रांसप्लांटेशन का कुछ जरूरत नहीं रहता है। और इसका फायदा ये है कि आपको इसको एक फिफ्टी परसेंट तक आप पानी का बचा सकते हैं और इसमें लेबर का भी आपको कॉस्ट जो है बहुत रिड्यूस हो जाता है, हो जाएगा। और इसका जो एक एकड़ के लिए जो ये लगता है, मतलब सीड रेट जो है वो दस किलो लगता है। और इसका उत्पन्न जो है thirty to thirty five quintals per acre आता है। और इससे किसानों को बहुत मतलब बेनिफिट भी बहुत अच्छा हो जाएगा। और एक और चीज है कि ये इको फ्रेंडली सिस्टम है, मतलब इसको इसमें ज्यादा मीथेन गैस का रिलीज नहीं होता है। जैसे आप बाकी जगह पे देखते हैं पैडी में मीथेन गैस का रिलीज होता है और इसमें बहुत कम मात्रा में मीथेन गैस का रिलीज होता है। तो इसमें इको फ्रेंडली है, मतलब एनवायरन को भी एनवायरन एनवायरनमेंट जो है वो भी सेफ रहेगा और फार्मर्स को भी बेनिफिट ज्यादा मिलेगा इससे।
नाव विनय मारुती वेखंडे. मी किसान क्रॉपचं एक हजार एक आणि एक हजार चौदा या दोन व्हरायटीचा डेमो घेतला होता आणि मी तो ड्रम सीडरनी त्याची मी पेरणी केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मला त्याचं अ, हे आलेलं आहे. सा- साधारणतः ते लांबट जाड प्रकारचा दाणा आहे आणि एकशे वीस ते एकशे प- पंचवीस दिवसांमध्ये होणारी व्हरायटी आहे. आणि ह्याच्यामध्ये ड्रम सीडरनी पेरणी केल्या केल्यामुळे मला लेबरचा खूप अ, बचत झाली. त्याचबरोबर अ, आपल्याला जे पाणी वगैरे जे लागतं शेतासाठी चिखल करायला वगैरे, एवढं एक एक वेळेस मला त्याची चिखलणी केल्यानंतर ते परत मला काही करावं लागलं नाही, त्यामुळे ते पण बचत होते. आणि उत्पन्न सुद्धा हे आपल्या इतर व्हरायटीपेक्षा दीडपट उत्पन्न येणारी ही व्हरायटी आहे. चांगल्या पद्धतीची व्हरायटी आहे.